सातारच्या रविवार पेठेत lonar galli नावाचा एक भाग आहे. गल्लीच्या बरोबर कोपऱ्याला सार्वजनिक शौचालय आहे. रविवारी म्हणजे चोवीस डिसेंबरच्या रात्री अकरा सव्वा अकराला या शौचालयाच्या बाहेर प्रचंड गर्दी झाली होती. म्हणजे गटारीनंतरच्या सकाळी पण व्हायची नाही इतकी गर्दी. कारण काय होतं तर इथून दोन बायकांचा किंचाळण्याचा आवाज आला होता. रात्रीच्या वेळी त्या इकडं आल्या पण हातातलं पाण्याचं डबडं इथंच टाकून किंचाळत किंचाळत पळून गेल्या. काही लोक त्यांच्या मागं पळाली तर काहींनी संडासच्या बाहेर गर्दी केली. कोणी येऊन सांगितलं त्या बायकांना ताप भरलाय. इथं जमलेल्यांचं टेम्परेचर वाढलं. एकानं डेअरिंग करून आतमध्ये बघितलं तर त्या संडासात भूत दिसलं. पांढुरक्या रंगाचं अंग, कपाळावर आलेले केस, ओठांना लिपस्टिक, कोरलेल्या भुवया आणि अंगावर साडी. संडासात नजर टाकल्या टाकल्या भूत दिसत होतं आणि कुठल्याही अँगलनं बघितलं तरी ते आपल्याकडेच बघतंय असं वाटत होतं. दोन बायकांचा किंचाळण्याचा आवाज, त्यांना ताप भरल्याची चर्चा आणि समोर हे साडीतल्या भूताचं धूळ. बायका अजून घाबरल्या, संडासला जायलाच नको म्हणायला लागल्या. मग एकानं डेअरिंग करून भूताला दगड मारला. अपेक्षा होती भूत ओरडल, उडी मारून अंगावर येईल, काहीच नाही तर गायब तरी होईल. पण घडलं काय तर भूत कलंडलं. आता पोटातली कळ छातीत गेली की छातीतली पोटात हे समजेना झालं आणि भीतीचं प्रमाण मोक्कार वाढलं. सगळ्या साताऱ्यात बातमी फिरली आणि तोवर इकडं काही लोकांनी डेअरिंग करून भूत बाहेर काढलं. ते भूत नव्हतं, तो होता पुतळा. कपड्याच्या दुकानात असतोय तसल्या पुतळ्याला साडी नेसवून मेकअप करून मस्करी म्हणून हा पुतळा संडासात ठेवला होता. मग पुतळा बघून बायका घाबरल्या. पुतळा बाहेर काढला, मस्करी संपली. पण स्टोरी संपली का तर नाही. असला घाणेरडा प्रँक करणाऱ्या पोरांना झाली अटक. या प्रकरणाची दखल कुणी घेतली तर महिला आयोगानं. पण नुसता पुतळा ठेवून प्रँक केला यात अटक होण्यासारखं काय? म्हणजे कुठल्याही प्रँक करणाऱ्याला अटक होऊ शकते होय. आणि ते सगळं सोडा, भूत संडासातच का सापडतंय? दगड मारायची वेळ न आणता सांगतो, भीतीचं गणित तेवढं तुमचं तुम्ही सोडवा. पहिल्यांदा सांगतो साताऱ्यातल्या पोरांना अटक कशामुळे झाली तर लोणार गल्लीत भूत असल्याची अफवा सगळीकडे पसरली. ज्यांना भूतासारखा पुतळा पहिल्यांदा दिसला त्यांना धक्का बसल्यामुळे त्रास झाला. अफवेनं एवढं बेकार मार्केट पकडलं की सगळे सार्वजनिक संडास शून्य मिनिटात ओस पडले. विशेषतः बायकांमध्ये भीतीची लाट आली. गोष्ट सोशल मीडियावर गेली. महिला आयोगानं दखल घेऊन कारवाईची मागणी केली आणि प्रँक केलेल्या व्यक्तींविरोधात गुन्हा नोंद झाला आणि तीन तरुण आणि एका महिलेला सार्वजनिक ठिकाणी उपद्रव निर्माण केल्याप्रकरणी अटक झाली. संडासात पुतळा ठेवणारे जेलमध्ये गेले. मग प्रँक केलेली सगळीच गावतात होय? नाही म्हणजे आपल्यात काही कमी केडे नाहीत. पर नवीन फोन नंबर घेतल्यावर मित्राला हॅलो मी ऐश्वर्या बोलतेय, इथपासून हा पाटील बोलतोय पोलीस स्टेशनमधून, हे सगळं आपण पण करतोय, पण आपलं सोडा, सोशल मीडियावर प्रँकचे ढीग व्हिडिओ आहेत. पोरांनी प्रँक व्हिडिओच्या पैशावर गाड्या घेतल्यात गाड्या, पण त्यांना अटक नाही झाली. भूताच्या प्रँकवाले व्हिडिओ पण लाखात चालले. मग प्रँक करणं लीगल आहे का नाही? तर भारतात प्रँकबद्दल असा कुठलाच कायदा नाहीये. त्यामुळे प्रँक केला म्हणून लगेच अटक होत नाही. गुन्हा, अटक या गोष्टी ठरतात प्रँकच्या इंटेन्सिटीवरून. म्हणजे कसं, तर तुमचा प्रँक हलका फुलका, कोणाची बदनामी न करणारा, शारीरिक किंवा मानसिक इजा करणारा नसला तर निवांत विषय. पण तुमच्या प्रँकमुळं ही पर्सनल किंवा कायद्याची चौकट मोडत असेल तर बाजार उठणार. त्यातही तुमच्या प्रँकमुळं समाजातली शांतता बिघडत असली, सार्वजनिक ठिकाणी गोंधळ होणार असला तर कलम दोनशे अडुसष्ट सारखी इतर कलमं लागून गुन्हा नोंदवू शकतो. तुमच्या प्रँकचा लोकांवर काय परिणाम होतो, किती परिणाम होतो, कुणी तक्रार करतं का, यावर या गोष्टी ठरत असतात. पण या सगळ्या डेंजर असतात भूताचे प्रँक. याचं कारण म्हणजे phasmophobia. शब्द अवघड असला तरी अर्थ सोपा आहे. भूतांची लय घाण भीती. आता कुठल्या माणसाला कुठला फोबिया आहे हे तो घाबरल्याशिवाय किंवा त्याला आकडे आल्याशिवाय ओळखणं आहे अवघड. तर समजा phasmophobia असणाऱ्या माणसाला कोणी भूताची भीती दाखवली किंवा भीती लईच डेंजर असल्यामुळं त्याला फोबिया बसला तर प्रँक करणाऱ्याला जेलमधली भूतं बघावी लागणार. बँगलोरमध्ये असाच एक किस्सा घडला होता. सात पोरांनी त्यांच्या यूट्यूब चॅनलसाठी व्हिडिओ बनवायला सुरुवात केली होती. कार्यकर्ते अंगात पांढरा झगा घालायचे, लांब केसांचा विग घालायचे आणि लोकांच्या अंगावर जायचे. रस्त्यावर झोपलेल्या लोकांच्या छातीवर बसायचे. रात्री दोन वाजता रस्त्यावरून येणाऱ्या गाडीवाल्यांना घाबरवायचं. हे सगळं घडत होतं दोन हजार एकोणीस मध्ये राम जन्मभूमीचा निकाल आलेला तेव्हा. त्यांच्या प्रँकमुळं लोक घाबरले, पोलीस तक्रार झाली. आम्ही लोकांना हसवण्यासाठी हे सगळं करत होतो असं या युट्यूबर्सनं सांगितलं असलं तरी कुणाचा ऍक्सिडेंट झाला असता तर, कुणाला भीतींना अटॅक आला असता तर, तणावग्रस्त परिस्थिती आणखी बिघडली असती तर त्याची जबाबदारी कोणाची, असं म्हणत पोलिसांनी सातही जणांना अटक केली. पण याआधी पुतळ्यांना भूताचा लूक देऊन लोकांना घाबरवायचे प्रँक किती वेळा झालेत, लोक हसून सोडून देतात. पण साताऱ्यातलं प्रकरण दोन गोष्टींमुळे गाजलं. पहिली गोष्ट, पुतळ्याला मेकअप लई वांड केलेला, अगदी खरंच भूत वाटेल असा. आणि दुसरी गोष्ट, पुतळा संडासात होता. माणूस आणि भूत हे कनेक्शन जितकं जुनं आहे त्याच्यापेक्षा दोन तीन वर्षांनी लहान असलेलं कनेक्शन म्हणजे संडास आणि भूत. खरं सांगतोय, चेष्टा नाही. बाथरूम घोस्ट हे भूतांच्या स्टोरीत इंटरेस्ट असलेल्या जगभरातल्या कार्यकर्त्यांमध्ये फेमस असलेली गोष्ट आहे. आता मला सांगा, रात्रीचं उठून दारू आणायला जायचं म्हणलं की आपल्याला भीती वाटत नाही. भूताला ट्रिप्सी हिंडवून आणायचा कॉन्फिडन्स घेऊन आपण जातोय. खरं रात्रीचं बाथरूमला जायचं म्हणलं की नेमकं गारठायला होते.
बाथरूममध्ये भूत असेल ही भीती आपल्याला पिक्चर, एखादा किस्सा किंवा अंधार यामुळं बसलेली असते. पण बाथरूम घोस्ट हा काय नवा विषय नाही. याचा जन्म झालाय जपानच्या लोककथांमध्ये. त्यांच्याकडं पाच प्रकारची बाथरूम मधली भूतं असतात. पहिला असतोय अकाई कामी. हे भूत तुम्हाला लाल टॉयलेट पेपर हवाय की निळा हे विचारतं. तुम्ही लाल म्हणालात तर चाकू खुपसून मारणार आणि निळा म्हणालात तर गळा दाबून. दुसरा कलर सांगून बघितला तर हा प्रश्न मलाही पडलेला, पण पळून जायला वेळ मिळायचा नाही. दुसरा असतोय काईनाडे. या भूताचा हात टॉयलेटच्या आतून बाहेर येतोय, पुढचं तुम्ही समजून घ्या. तिसरे असते हानाको, बाथरूममध्ये दिसणारी शाळकरी मुलगी जिचा मृत्यू दुसऱ्या महायुद्धावेळी झाला होता. हे भूत कोणावर हल्ला करत नाही पण बाथरूममध्ये सतत दिसत राहतं. चौथा असतंय राईको, पाय नसलेलं रांगणारं भूत जे आपलं सावच पकडतं फक्त त्याचे पाय काढून घेण्यासाठी. पाचवं भूत अकानामे, ह्याची जीभ लय डेंजर असते. विषय संपला. तर म्हणायला ही भूतं म्हणजे लोककथांमधली पात्र असली तरी त्यांची चित्र, त्यांच्या गोष्टी, त्यांच्या कृतीचं लॉजिक यावरून बाथरूम घोस्ट ही गोष्ट किती सिरियसली घेतली जाते याचा अंदाज लागला असेल. भूतांच्या या स्टोऱ्या एकट्या जपानमध्ये नाही तर अमेरिका, युएस मध्येही फेमस आहेत. तिकडेही असली टिपिकल भूतं आहेत आणि जगभर फेमस असलेल्या या गोष्टींमुळे जगातली टॉप फाईव्ह भूताटकी टॉयलेट याची पण एक लिस्ट आहे. यात पाचव्या नंबरला आहे यॉर्क आर्म्स नावाचा इंग्लंडमधला एक पब. यॉर्क शहरात भूतांच्या स्टोऱ्या लय फेमस आहेत. त्यातही या पबच्या जेंट्स टॉयलेटमध्ये एका ननचं भूत येतं. ही स्टोरी सगळ्यात वाढीव. तशी ही नन शहरातल्या इतर टॉयलेट्समध्ये दिसल्याचंही सांगण्यात येतं, पण या पबचं टॉयलेट हा तिचा फेवरेट अड्डा आहे. जायची उत्सुकता लागली असेल तर सांगतो, हा पब कायमचा बंद झालाय. चौथा नंबर कॅनडातल्या the five fisherman रेस्टॉरंटचा. इथं हॉटेल व्हायच्या आधी शवागार होतं. टायटॅनिक जहाज बुडालं तेव्हा त्यातल्या काही मृतदेहांना इथं आणण्यात आलं होतं. इथल्या लेडीज टॉयलेटमध्ये चिडलेला तरुण आणि एका लहान मुलीचे भास होतात. वर हॉटेलमध्ये ग्लास उडताना दिसले, टॉयलेटमध्ये भूतं दिसले तरी लोड घेऊ नका अशी जाहिरात खुद्द हॉटेलवालेच करतात. तिसरा नंबर इंग्लंडच्या रॉयल थिएटरचा. मार्गारेट शहरातल्या थिएटरची बिल्डिंग अठराशे एकोणतीस मध्ये पूर्ण जाळली होती. त्यानंतर नव्यानं बांधकाम झाल्यापासून टॉयलेटमध्ये एका लहान मुलीचं भूत दिसतं, जी दरवाजे अचानक उघड बंद करते, सगळ्या फरशीवर साबण पसरवते आणि लोकांना किंचाळताना निवांत बघते. दुसऱ्या नंबरवर आहे बांगलादेशच्या पबनामधली सरकारी शाळा. दोन हजार पंधरा मध्ये एक मुलगी टॉयलेटला जाऊन आली आणि आजारी पडली. त्याच्यानंतर दहा मुलींना असाच सेम त्रास झाला आणि प्रकरण इतकं तापलं की भूताटकीच्या संशयामुळे शाळाच बंद पडली. आणि पहिला नंबर लागतो इंग्लंडच्या फ्रॉडशॅममधल्या सार्वजनिक शौचालयांचा. इथं टॉम नावाच्या माणसांचं भूत हातात ब्लेड घेऊन बसलेलं असतं आणि हलकं व्हायला आलेल्या लोकांचा जीव घेऊन स्वतः हलकं होतं.
म्हणूनच आजही फॉर्शॅम चेस्टरमधली पब्लिक टॉयलेट्स ओस असतात. नुसती ही लिस्टच नाही तर हॉलिवूडच्या पिक्चरमध्येही टॉयलेटमध्ये भूतं डाव करतात हे अनेकदा दिसतं. कारण टॉयलेटमध्ये माणसं एकटी असतात, पळायला जागा नसते आणि सायकोलॉजिकली माणसं आपल्या सेफ झोनमध्ये असतात. हीच गोष्ट भूतांच्या अटॅकचा इम्पॅक्ट पाडायला महत्वाची ठरते. त्यामुळं भूतं आणि टॉयलेट हे कनेक्शन लोककथा, पिक्चर ते प्रँक सगळीकडे मॅच होतं. ते नाही पण या टॉयलेटच्या लिस्टमध्ये भारताचं नाव कसं नाही? कारण आपल्याकडच्या घोस्ट टॉयलेट्सचा विषय वेगळा आहे. हागणदारी मुक्त गाव करायच्या योजनेत म्हणा, स्वच्छ भारत योजनेअंतर्गत म्हणा, लोकांनी उघड्यावर जाऊ नये म्हणून सरकार इमानदारीत संडास बांधायला पैसे देतं. पण आपल्याकडचं टॉमक्रूज पब्लिक पैसे घेतं आणि नुसतं बांधलंय की संडास असं म्हणून कागदपत्र दाखवतात. प्रत्यक्षात ते पैसे खाऊन पचलेले पण असतात. मग अशा अस्तित्वात नसलेल्या टॉयलेट्सला घोस्ट टॉयलेट्स असं नाव पडलं. त्यामुळं भारतात डोंगर, घाट, वाडे आणि बंगल्यातली भूतं फेमस झाली, संडासमधली नाही. सातारच्या पोरांनी ट्राय केलेला पण तो चांगला चांगला आला. बाकी लोकांना घाबरवायला प्रँकच्या आयडिया न देता तुमच्या आठवणीतले भूतांचे किस्से कमेंट्समध्ये सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.